Kolhapur जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये लावलेले पाच आर डी एक्स बॉम्ब्स लवकरच फुटणार आहेत. दुपारी दोन वाजेपर्यंत जिल्हाधिकारी कर्मचारी आणि नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात यावे असा एक मेल कलेक्टर kolhapur आपल्या मेल I डीवरती अकरा वाजून छत्तीस मिनिटांनी प्राप्त झालेला होता. असा मेल आल्यानंतर जी काय आपली रेग्युलर एस ओ पी आहे त्यानुसार बी डी डी एसचं आपलं पथक, एस आय डीचं पथक, पोलीस विभाग यांनी तात्काळ आपल्या एस ओ पीनुसार जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जिथे अभ्यागत आहेत आपले किंवा सर्व कक्ष आहेत त्या ठिकाणी तपासणी केलेली आहे. अशा पद्धतीचं कोणत्याही पद्धतीचं जे काही मेल आलेलं आहे त्या पद्धतीची परिस्थिती काही आढळून आलेली नाही. सर्व अभ्यागतांची सुरक्षा लक्षात घेऊन बी डी डी एस पथकाने सर्व तपासणी केलेली आहे. शक्यतो हा मेल आहे तो काहीतरी कोणी खोडसाळपणे केलेला असू शकतो असं सध्या निदर्शनास येते, परंतु तरीसुद्धा लोकांची सुरक्षितता लक्षात घेऊन आपण जी काही तपासणी करायची ती कार्यवाही केलेली आहे. तर या मेलबाबत पोलीस विभागाकडून तपासणी करून यामध्ये जर कोणी खोडसाळपणाने असं जर केलं असेल तर जी काही कायदेशीर कारवाई असेल ती पुढे कायदेशीर कारवाई केली जाईल.
पण या सगळ्या
आणि लोकांनी काही घाबरण्याची आवश्यकता नाही. जे अभ्यागत आहेत, व्हिजिटर आहेत किंवा या ठिकाणी आंदोलनकर्ते सुद्धा आहेत त्यांनासुद्धा काही घाबरण्याची आव आवश्यकता नाही. हे सुद्धा तपासणी आम्ही कळवलेलं आहे आणि रेग्युलर जे काम जिल्हाधिकारी कार्यालयाचं आहे ते सुरू आहे.
मेल मेल कोणाच्या नावे आलेला आहे नेमका?
पण या सगळ्या दरम्यान
मेल आता जे नाव असेल ते हे जर खोडसाळपणाने जर केलं असेल तर ते नाव पण बरोबर असेल असंही आपण म्हणू शकत नाही, परंतु जे जो जो काही मेल आलेला आहे तोच आम्ही आपल्याला शेअर करू. पण ज्या मेलच्या पद्धतीने जी दक्षता घ्यायची ती घेतलेली आहे आणि तसं काही परिस्थिती नाही, त्यामुळे कामसुद्धा आपलं सुरळीतपणे सुरू आहे आणि अभ्यागतांना सुद्धा आपण ते कळवलेलं आहे.
पण या सगळ्या तपासणी दरम्यान हा सगळा जर परिसर असेल तर तो निर्मनुष्य करणं गरजेचं होतं. वरिष्ठ पोलीस अधिकारी देखील या ठिकाणी उपस्थित राहणं गरजेचं होतं. तसं कुठलंही आढळून आले नसल्यामुळं एक मॉकड्रिलचा प्रकार आहे की काय, अशा पद्धतीची एक शंका उपस्थित केली जाते. काय नेमकं?
आणि वरिष्ठ पोलीस अधिकारी ही जे आवश्यक असायला हवे ते B D D S S I डीचे हजर होते. त्यानंतर वरिष्ठ पोलीस अधिकारी दूरध्वनीद्वारे त्यांच्या संपर्कातही होते. या ठिकाणी काही आंदोलनं सुरू असल्याने, मोर्चामध्ये लोकं असल्याने किंवा आज जे काही आपली तपासणी आपले सरकार सेवा केंद्राची होती त्यासाठी मोठ्या संख्येने लोकं होते, त्यामुळे लोकांना सॉर्टिंगने किंवा एका एका एरियातून बाजूला काढून आपण ही ही जी काही ती तपासणी केलेली आहे. आणि मेल पाहिल्यानंतरच सुरुवातीला मेलचा कंटेंट पाहिल्यानंतर त्याच्यामध्ये किती सिरियस घ्यायचा किंवा काही याचाही विचार करण्यात आला, परंतु जी एस ओ पी जी आहे आपली बी डी डी त्यानुसार बी डी डी एसने तपासणी केलेली आहे आणि असं काहीही आढळून आलेलं नाही. त्यामुळे मी परत एकदा आपल्या माध्यमातून सर्व नागरिकांना सांगतो की कोणीही घाबरण्याची गरज नाही, जी सुरक्षेच्या दृष्टीने जी काय आहे ती काळजी घेतलेली आहे. Thank you.